नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर हितेश सर पुन्हा या ठिकाणी तुमच्या मी I B O P I S अकॅडमीच्या YouTube platform या ठिकाणी मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या ठिकाणी आज आपण जो डिस्कस करणार आहे अतिशय सिरियस पॉईंट असलेला म्हणजे नेपाळ. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नेपाळ हा जो देश आहे हा भारताच्या बाउंड्रीला असलेला एक देश आहे. आणि या देशामध्ये काय झालं बघा, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तिथल्या सरकारने या ठिकाणी डिक्लेअर केलं सोशल मीडियावरती बंदी करण्याची. जसं तिथल्या सरकारने डिक्लेअर केलं, जनता पूर्ण रस्त्यावरती आली आणि रस्त्यावरती अक्षरशः मोठ्या प्रमाणामध्ये जाळपोळ करण्यात आली, मोठ्या प्रमाणामध्ये निषेध करण्यात आला, हडताळ पाडण्यात आला. अशा प्रमाणे डेंजरस कंडिशन या ठिकाणी या नेपाळमध्ये झाली. एवढी वाढली कंडिशन की या ठिकाणी जे पंतप्रधान होते त्या पंतप्रधान राजीनामा द्यावा लागला आणि नवीन पंतप्रधान या ठिकाणी एक महिला व्यक्तींची या ठिकाणी निवड करण्यात आली, त्यास म्हणजे sushila karki. आणि sushila karki जे आहे ते या ठिकाणी नेपाळ या ठिकाणी बनलेल्या पहिल्या जे न्यायालय होतं तिथलं सर्वोच्च न्यायालय, त्या सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश म्हणून sushila karki या होत्या. ओके, तर याच या ठिकाणी बघू ना आपण की या sushila karki कोण आहे आणि यांच्यापुढे काय चॅलेंजेस असणार आहे आणि हे चॅलेंजेस ते कसे सॉल्व्ह करणार आहे, या समस्या ते कसे सॉल्व्ह करणार आहे, असे या ठिकाणी आपण बघूया. तर बघा मित्रांनो की या ठिकाणी तिथल्या जनतेने नेपाळची काय अवस्था केली आहे आणि नेपाळची सत्ता या ठिकाणी पूर्ण उलटून टाकून या ठिकाणी त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये नेपाळमध्ये अराजकता माजली होती, मोठ्या प्रमाणात नेपाळ अस्थिरता आली होती आणि मोठ्या प्रमाणामध्ये नेपाळमध्ये भांडणे या ठिकाणी तयार झाले होते. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत sushila karki ज्या नवीन या ठिकाणी नेपाळच्या पंतप्रधान झालेले आहेत त्यांच्याबद्दल या ठिकाणी आपण डिस्कस करणार आहोत. ओके, तर बघा मित्रांनो या ठिकाणी बघूया आपण की नेपाळचे नवीन पंतप्रधान sushila karki या झालेले आहे. ओके, तर नाव लक्षात ठेवा की नेपाळच्या नवीन पंतप्रधान म्हणून कोण निवड झाली आहे, तर sushila karki यांचे या ठिकाणी निवड झालेली आहे. मग या sushila karki आहे तरी कोण? ओके, या sushila karki आहे तरी कोण? बघा या sushila karki यांनी बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी नेपाळच्या अंतरिम पंतप्रधानाची शपथ घेतली. बघा आता इथे जर आपण विचार केला मित्रांनो तर थोडं मी तुम्हाला लॉजिक शिकवतो. बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी sushila karki यांनी नेपाळच्या पंतप्रधानाची शपथ घेतली आणि बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपले उपराष्ट्रपती या ठिकाणी सी पी राधाकृष्णन यांनी पण शपथ घेतली. म्हणजे तुम्हाला हा प्रश्न फिरून एमपीएससी विचारू शकते, तर दोघीची डेट सेम आहे हे लक्षात ठेवा. ओके, पुढे आपण जर विचार केला तर त्या नेपाळच्या पहिल्या पंतप्रधान ठरले आहे. जर एमपीएससी ने प्रश्न विचारला नेपाळच्या पहिल्या पंतप्रधानपदी कोणाची निवड झाली आहे, तर sushila karki ज्या होत्या त्या नेपाळच्या पहिल्या पंतप्रधान ठरलेल्या आहे, ज्या पहिल्या महिला पंतप्रधान ठरलेल्या आहे, पहिल्या महिला पंतप्रधान ठरलेल्या आहे. ओके, निवडणुकीमध्ये मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होईपर्यंत त्या तात्पुरत्या सरकारमध्ये नेतृत्व करतील. म्हणजे त्यांचं असं ठरलं होतं ते मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत तात्पुरतं जोपर्यंत नेपाळमध्ये नवीन इलेक्शन होत नाही तोपर्यंत त्या काय करतील, नेतृत्व करणार आहे. कुठपर्यंत? मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत. ओके, पुढे आपण जर विचारलं जन्म आणि कुटुंब, त्यांचा जन्म कुठे झालाय, त्यांचं कुटुंब कुठलं आहे? ओके, तर सात जून एकोणीसशे बावन्न मधला त्यांचा जन्म झालेला आहे. सात जून एकोणीसशे बावन्न मध्ये कुठे झालेला आहे आणि विराटनगर, मोरंगा जिल्हा, कोशी प्रांत, सात भावंड या ठिकाणी लक्षात ठेवा कुठे झालाय, मोरंग जिल्हा, कोशी प्रांत, विराटनगर या ठिकाणी यांचा जन्म झालेला आहे. ओके, सात भावंडामध्ये त्या मोठ्या आहेत. त्या टोटल भाऊ बहीण किती आहे? सात आहे आणि त्यामध्ये ते काय सर्वात मोठ्या असलेल्या त्या आहेत. ओके, कुटुंब साधे पण शिक्षण प्रधान होते. एकदम साधे सिंपल कुटुंबात जन्म घेतलेला, एकदम गरीब फॅमिलीत कुटुंब घेतलेला, परंतु त्यांच्या कुटुंबाला शिक्षणाचं महत्व होतं आणि यामुळे त्यांनी शिक्षणावरती जास्त या प्रमाणात फोकस केला आणि त्याच्यामुळे ते या ठिकाणी या नेपाळ सारख्या देशाच्या सर्वोच्च पदावरती या ठिकाणी जाऊन बसले. ओके, पुढे आपण या ठिकाणी बघणार आहे मित्रांनो की त्यांचं शिक्षण, त्यांचं शिक्षण काय झालं बघा, तर त्यांचं शिक्षण झालं आहे महेंद्र मोरंग कॉलेज विराटनगर, महेंद्र मोरंग कॉलेज विराटनगर या महाविद्यालयामधून त्यांच्या ठिकाणी शिक्षण झालेलं आहे. ओके, आणि त्यांनी एम ए राजकीय शास्त्रीय म्हणजे बनारस हिंदू विश्वविद्यालय विद्यापीठ भारत येथून त्यांनी काय केलंय, एम ए ची पदवी संपादन केलेली आहे. आपल्या भारत देशामध्ये राज्यशास्त्र जो विषय आहे या राज्यशास्त्र विषयामध्ये त्यांनी एम ए ची पदवी या ठिकाणी संपादन केली आहे. कुठलं विद्यापीठ? बनारस हिंदू विद्यापीठ या ठिकाणी त्यांनी हे घेतलेलं आहे. तसेच त्यांनी एल एल बी केलेलं आहे त्रिभुवन विद्यापीठ नेपाळ, त्रिभुवन विद्यापीठ नेपाळ मधून त्यांनी एल एल बी या ठिकाणी कंप्लीट केलेलं आहे. ओके, पुढे या ठिकाणी आपण जर गेलो मित्रांनो तर न्यायिक आणि कारकीर्द बघा त्यांची, आपण जर विचार केला तर एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये वकिली त्यांनी सुरू केली, म्हणजे ते एल एल बी झाले आणि नाईन्टीन सेव्हन्टी नाईन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये त्यांनी वकिली पदाला या ठिकाणी सुरुवात केली, म्हणजे ऍडव्होकेट या ठिकाणी त्यांची निवड करण्यात आली. ओके, दोन हजार नऊ मध्ये सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीशापदी त्यांची नियुक्ती झाली. दोन हजार नऊ मध्ये काय झालं, ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश या पदी त्यांची काय झाली, निवड झाली. आणि दोन हजार सोळा ते सतरा मध्ये नेपाळच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची निवड झाली. नेपाळच्या पहिल्या बघा नेपाळच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश कोण? sushila karki. नेपाळच्या पहिल्या मुख्य पंतप्रधान कोण महिला? तर sushila karki. ओके, नेपाळच्या पहिल्या मुख्य न्यायाधीश म्हणून त्यांची निवड झाली आहे. भ्रष्टाचार विरोधी धाडसी निर्णयामध्ये प्रसिद्ध आहे, म्हणजे त्यांना करप्शन आवडत नाही आणि भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये ते मोठ्या प्रमाणामध्ये ताकदपणा लावून या ठिकाणी काम करतात, म्हणून त्या ठिकाणी त्यांची काय झाली आहे निवड, म्हणजे पारदर्शक अधिकारी किंवा पारदर्शक पंतप्रधान म्हणून त्यांच्या ठिकाणी निवड झालेली आहे. ओके, पुढे जर आपण या ठिकाणी गेलो मित्रांनो तर बघा पंतप्रधान पद, याच्या आधी जे माजी पंतप्रधान होते नाव होतं के पी शर्मा ओली. जे पंतप्रधान होते कोणाचे, तर नेपाळचे, तर नाव आहे के पी शर्मा ओली. हे पंतप्रधानाचे माजी काय होते तर या ठिकाणी सॉरी नेपाळचे काय होते तर माजी पंतप्रधान होते. आणि बघितलं की या नेपाळमध्ये सोशल मीडियावरती बंदी घातल्यामुळे केवढ्या मोठ्या प्रमाणात अराजकता माजली आणि केवढ्या प्रमाणात तिथल्या पंतप्रधानाला रिझाईन द्यावं लागली, राजीनामा द्यावा लागला. ओके, यांनी राजीनामा दिल्याबद्दल अंतरिम पंतप्रधान म्हणून नियुक्ती नवीन निवडणूक होईपर्यंत राज्यकारभार सावरण्याची जबाबदारी संसद विघटन स्थैर्य राखणे मुख्य उद्देश तिचा आहे. म्हणजे या ठिकाणी स्थैर्य राखणे, पार्लमेंटला चालवणे, तिथल्या सरकारला व्यवस्थित बनवणं हे काम sushila karki यांच्यावरती येऊन पडलेलं आहे. ओके, पुढे जर आपण गेलं तर बघा पुढे तुम्हाला ते वैशिष्ट्य लक्षात ठेवा. काय वैशिष्ट्य आहे सुशीला कार्कींचं? भ्रष्टाचार विरोधी कठोर भूमिका, त्यांना भ्रष्टाचार आवडत नाही, करप्शन विरोधात ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये विरोध करतात आणि देशाला करप्शन मुक्त कसं करता येईल यासाठी ते प्रयत्न करतात. ओके, स्वतंत्र आणि निष्पात प्रतिमा, स्वतंत्र निष्पात म्हणजे कुठल्याही कायद्याच्या चौकटीमध्ये असताना ज्याने गुन्हा केला असेल त्याला सजा देणे आणि ज्याने कायद्यासोबत गुन्हा नाही केलाय अशा लोकांना निर्दोष करणं, म्हणजे बोलतो ना एक निष्पात व्यक्ती असलेली व्यक्ती म्हणजेच sushila karki यांची या ठिकाणी सांगू शकतो. न्यायप्रिय आणि धाडसी निर्णय घेणारी न्यायमूर्ती, म्हणजे न्यायासाठी झगडणारी आणि न्यायासाठी रडणारी व्यक्तीच म्हणजेच कोण तर sushila karki या ठिकाणी होता. लोकांमध्ये प्रामाणिक आणि पारदर्शक नेतृत्व अपेक्षा निर्माण करणारी, लोकांमध्ये हॉनेस्टली काम करणारी, लोकांमध्ये ट्रान्सपरंट काम करणारी, पारदर्शक काम करणारी व्यक्तीच म्हणजे कोण, sushila karki हे या ठिकाणी आपल्याला सांगता येईल. ओके, पुढे जर आपण गेलं तर त्यांचे आव्हान आणि अपेक्षा काय आहे, तर यांनी या ठिकाणी पदावर पदभार स्वीकारलाय, पण त्यांना काही चॅलेंजेस आहे, काही आव्हान आहे. ते आव्हान आपण जर बघितलं तर राजकीय स्थैर्य निर्माण करणे, ज्या राज्यामध्ये त्या नेपाळ देशामध्ये राजकीय स्थैर्य अनिर्माण अस्ताव्यस्त झालेलं आहे, जिथे कोणी कोणाचं ऐकत नाहीये, प्रशासनावरती मोठ्या प्रमाणात परिणाम झालेला आहे, अशा प्रशासनाला सावरणं, ते राजकीय स्थैर्य निर्माण करणं हे महत्वाचं चॅलेंज असणार आहे. sushila karki यांच्यावर हे मोठं चॅलेंज या ठिकाणी असणार आहे. ओके, कारण तुम्हाला माहिती असेल की ज्या वेळेला आपण पंतप्रधान पदावरती एखादी व्यक्ती शपथ घेतो तर मोठी जबाबदारी त्याच्यावरती येते आणि विशेषतः ज्या वेळेला सिच्युएशन कंट्रोलच्या बाहेर आहे, सिच्युएशन डेंजरस आहे नेपाळमध्ये, अशा सिच्युएशन मध्ये एका महिलाकडे हा अधिकार देण्यात आला आहे आणि ही महिला या ठिकाणी कणखर व्यक्तिमत्व असलेली, अतिशय हुशार व्यक्तिमत्व असलेली म्हणून तिला या ठिकाणी निवड आलेली आहे. ओके, निवडणुकासाठी आवश्यक सर्व तयारीचे वेळेत पूर्ण करणे, जे निवडणुका होईल तो मार्च दोन हजार सव्वीस मध्ये निवडणुका होणार आहे, त्याच्या आधी जे आवश्यक काही लागेल ती सर्व पूर्ण माहिती करणे, ते पूर्ण तयारी करणं हे महत्वाचं काम sushila karki यांच्यावरती या ठिकाणी सोपवण्यात आलेलं आहे. ओके, आंदोलन करणाऱ्या युवकांच्या मागण्या ऐकून घेणे. जे युवक आंदोलन करताय, जे युवक मोठ्या प्रमाणात रस्त्यावरती उतरलेले आहे, मोठ्या प्रमाणात जाळपोळ करताय, पेटवत आहे, या लोकांचे काय मागणी आहे, या युवकांचे काय म्हणणं आहे ते ऐकून घेणं आणि त्यावरती सोल्युशन करणं, त्यावरती मार्ग काढणं हे महत्वाचं काम sushila karki या ठिकाणी करणार आहे. ओके, लोकांच्या सरकारवरील विश्वास आणि पुनर्जीवन करणे. जे लोक आहे या लोकांच्या सरकारवरील जो विश्वास आहे, जो पुनर्जीवन आहे ते या ठिकाणी निर्माण करण्याचं काम या ठिकाणी कोण करताय तर sushila karki या ठिकाणी करणार आहे. ओके, तर धन्यवाद मित्रांनो. तुम्हाला जर आमचं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.